सुद्धा लागू दिला नाही म्हटलं म्हणजे पतन उद्धार संघाचा महिमा. संत हे सहज भेटत नाही, दुर्जन पावला पावलावर भेटत असतात महाराज. ते संत चरण रज लागता वासनेचे बीज जळून जाय. संत चरणाने जर लोखंडाचा कारखाना जळत असेल तर वासना जळणार नाही का महाराज? वासना अशी चीज आहे, जर जळाली नाही तर जन्म घेणे लागे. वासनेच्या संगे जड भरत राजा हरणी गर्भा गेला, भाला तो घातला वासनेने. वासना माणसाला मरू देत नाही. वासना बघा, माणसं मरतात, वासना मरतच नाही. लोक म्हणतात गेला माणूस पण इच्छा अपूर्णच राहिली, ही वासना आहे. हा, पहिला मजला बांधल्यानंतर सुद्धा वरच्या मजल्याचे गज काढूनच ठेवतो, ही वासना आहे. लग्न झाल्यानंतर सुद्धा 4-6 वर्षांनी वाटतं मेवणी बरोबर केलं असतं तर बरं झालं असतं, ही वासना आहे. ही वासना जाण्याचं काम संत स्पर्शाने होत असतं. वासनेचे बीज जळून जाय. एकदा वासनेबद्दल माझ्या बहिणाबाई बोलतात, संसार असा आहे, अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार, ही वासना एकदा जळाली मग तुकोबाराची माणसं पाहिजे नाही. गर्दी नाग नागिनी म्हटलं काय, राग रागिनी म्हण, नाग नागिनी. श्रोते दमदार पाहिजे, ज्ञानी पाहिजे. काही स्वर असे आहेत की ते काळजाला छेडून जातात. एका मूर्तिकाराने दोन मूर्ती विकण्यासाठी मांडल्या होत्या. गिराईकाला विचारलं, बाबा उजव्या हाताची जी मूर्ती आहे तिची काय किंमत आहे? काय नाही म्हटले, तिची 100 रुपये किंमत आहे. आणि डाव्या हाताची म्हटले 10,000 रुपये किंमत आहे. बाबा वजनाला ती जास्त आहे का नाही? वजनाला सारखेच आहे. बाबा मग दिसायला पण सारखेच आहे. मग हिच्यामध्ये धातू वेगळे आहेत आणि तिच्यात वेगळे आहेत का? म्हटले नाही, सारखेच आहेत. मग मूर्तिकार वेगळा आहे का? म्हटले नाही, मीच आहे, मी दोन्ही मूर्ती बनवल्या. मग बाबा एकाची किंमत 100 रुपये आणि दुसऱ्याची 10,000 रुपये कशासाठी? बाबा म्हटले जिची 100 रुपये किंमत आहे तर तिच्या कानातून जर तार टाकला तर तो तार इकडच्या कानातून निघतो. अभंग कोणता होता तो विचारून घेतो म्हटलं महाराजाला फोन लावून. मिसाळ साहेब, तुमची बहीण आली, काय प्रश्न असेल तर सोडून द्या, एवढं टेन्शन घेऊ नका, भ्यायचं नाही कोणाला. कुठं होतो आपण?
आम्ही आंधळे, तुम्ही बहिरे नाहीत ना? निघला का? या कानातून तार टाकला तर या कानातून निघतो, त्याला सरोता म्हणतात. सरोता. एक सोता असतो, एक सरोता असतो, दुसरा तिसरा श्रोता असतो. या कानातून तार टाकला तर या कानातून निघतो, त्याला सरोता म्हणतात. म्हटले तिची 10,000 रुपये किंमत आहे, तिच्यात काय बदल आहे? म्हटले नाही, तिच्या कानात जर तार टाकला तर या कानातून निघतच नाही. म्हटले मग तिच्या हृदयापर्यंत जातो, त्याला श्रोता म्हणतात. आणि असे श्रोते तुम्ही मला लाभले. मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. नामचिंतनात जो आनंद आहे तो विश्वामध्ये कशातच नाही. जे भजन करतात, नित्य भजन करतात, देवपूजा करतात, त्यांना जाऊन विचारा, फार समाधानी संतुष्ट होतात. संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चय. संतुष्ट असतात, समाधानी असतात, त्या देवावर प्रेम करतात ते. मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. क्या जाने कोई क्या जाने, क्या जाने कोई क्या जाने, मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया. त्या देवावर प्रेम करावं. इतर ठिकाणी ब्रेकअप झाल्याच्या नंतर मरावं लागतं, म्हणून तिथं त्या देवावरती प्रेम करावं माणसाने. विश्वच एवढं सुंदर आहे, विश्व ज्याने निर्मिलं तो देव किती सुंदर असेल. छवि देखी मैंने श्याम की जब से, हुई बावरी मैं तो तब से. छवि देखी मैंने श्याम की जब से, हुई बावरी मैं तो तब से, मुझे मिल गया मन का मीत ये दुनिया क्या जाने, मेरी लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. एक तो तेरी नैन कजरे, दूसरा काजल लगा, तिसरा तिसरा नजरे मिला, दिल दीवाना हो गया. त्या देवावरती प्रेम करावं. अयोध्येमध्ये पाहिलं तुम्ही, सगळे तपस्वी मुनी साधू सगळे अयोध्येमध्ये गेले होते, आनंद घेत होते महाराज. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा, आएंगे रघुवीर आसन पर बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी, साथ साथ लखन जी का दर्शन होगा. झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. माझे भगवान बाबा आहेत, पुण्यतिथी चालू आहे. जर आले तर मी सांगेन त्यांना, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी, प्यारी प्यारी राधा प्यारी श्याम संग आएंगे, राम आएंगे. प्यारी प्यारी राधा प्यारी श्याम संग आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे. ही ताकद आहे बघा, ही ताकद आहे सुख देण्याची. तेणे सदा चित्ता समाधान सर्व सुख द्यालो. माझ्या तुकोबारायचं जीवन असं आहे. दिन रजनी हाची धंदा, गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे. रात न कळे दिवस न कळे अंगी कळे दैवत आहे. अगदी वेळेत सेवा सोडणार आहे. मला संध्याकाळचा प्रवासही लांबचा आहे, कीर्तन आहे संध्याकाळी 7 ते 9. तुम्ही समजदार आहे. 11 एक पर्यंत थांबला तुम्ही मायबाप आहात माझे, तर संध्याकाळचे जर सासू सासरे असले तर नाही समजून घेणार. तुकोबरायचं जीवन अगदी धावत्या वेळेमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला. जिजाबाई म्हणू लागल्या, महाराज रोज उठता भजन करता, संसार थाटलाय, काहीतरी केलं पाहिजे. संसारामध्ये एकाचं मीठ आणि दुसऱ्याचं पीठ असेल तेव्हा संसार होतो. महाराज महाराज म्हटले काय काम करायचंय? काही नाही. देहू गावाजवळ नवलाख उंबरे म्हणून गाव आहे, तिथला बाजार आहे. मिरच्याचं पोतं घ्या आणि बाजाराला जा. महाराज हे बघा, एकही मिरची परत आणायची नाही, व्यवस्थित लक्ष द्या जरा. मिरच्याचं पोतं अख्खं उघडं करून ठेवा, गिरायकाला कळेल की मिरच्या तुमच्याकडे आहेत. काही हरकत नाही. शास्त्रामध्ये श्रीहट्ट मोठा सांगितलेला आहे. विचार केला होता आज भंडाऱ्या डोंगरावर जाऊन भजन करावं, पण जिजाबाई म्हणतायत तर जाऊयात बाजारामध्ये. बैलगाडी जुंपली, मिरच्याचं पोतं टाकलं, निघाले बाजारामध्ये. बाजारात वट्यावर येऊन बसले, मिरच्याचं पोतं पूर्ण उघडं केलं आणि म्हटले तिथं भजन करायचं होतं, काय हरकत आहे बाजारात.